नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Community Energy Oracle कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रतिमा म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन, प्रकाश आणि सावली बाजू, अपराईट आणि रिव्हर्स एक्सप्लेनेशन आणि या कार्डचा तुमच्या जीवनात काय संदर्भ आहे आणि ह्या कार्डपासून तुम्हाला काय संदेश मिळतो हे आपण बघणार आहोत. तर चला बघूया. Community कार्ड हे मैत्री, सहकार्य आणि एकत्र येण्याचे प्रतीक आहे. हे कार्ड सांगते की योग्य लोक आणि समुदाय तुमच्या यशासाठी महत्त्वाचे आहेत. नवीन मित्र, व्यावसायिक संधी किंवा सकारात्मक गटात सामील होण्याचा हा संकेत असतो. जर तुम्ही एकाकी किंवा वेगळे पडल्यासारखे वाटत असाल तर लोकांशी संवाद साधा आणि तुमच्या आत्मसन्मान समूहाचा शोध घ्या. एकत्रितपणे वाढा, समर्थन स्वीकारा आणि योग्य समुदाय निवडा. आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रतिमा म्हणजेच इमेजरी आणि सिम्बॉल्स म्हणजे चिन्हांचा अर्थ. या कार्डमध्ये तीन स्त्रिया आनंदी वातावरणात बसलेल्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर सहकार्य, मैत्री आणि साजरे करण्याची भावना दिसून येते. वाईनचे ग्लास आणि फळे संपन्नता, समृद्धी आणि एकत्रित आनंदाचे प्रतीक आहेत. वाद्य वाजवणारी स्त्री कला, सौंदर्य आणि उत्सव दर्शवते. दिवा आणि चमकणारे तारे मार्गदर्शन, सन्मान आणि चांगल्या संधी दर्शवतात. झाडे आणि वेलींनी सजलेले खांब निसर्गाशी जोडलेपण आणि स्थिरता दर्शवतात. एकत्र येणे, साजरे करणे, समुदायातील पाठिंबा मिळवणे हे या कार्डाचे मुख्य संदेश आहेत. तर आता आपण बघणार आहोत की हे कार्ड जेव्हा अपराईट येते, जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा शफल करता आणि जेव्हा हे कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो. मैत्री, सहकार्य आणि मजबूत सामाजिक नाती निर्माण करण्याचा हा काळ आहे. नवीन मित्र मिळण्याची किंवा सकारात्मक लोकांच्या संपर्कात येण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. संयुक्त कार्य, टीमवर्क, एकत्र मिळून काहीतरी विशेष घडण्याचा हा काळ आहे. ज्या लोकांना तुम्ही आधी मदत केली आहे तेच आता तुम्हाला आधार देतील. जर तुम्हाला एकाकी वाटत असेल तर समुदायात सहभागी व्हा, तुमच्या आत्मसमान लोकांना शोधा, तुमच्या सामाजिक आयुष्यात आनंद आणि सौहार्द वाढेल. जेव्हा तुम्ही डेक शफल करतात, कार्ड स्प्रेड करतात आणि हे कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो हे आता आपण बघणार आहोत. सामाजिक नात्यांमध्ये तणाव किंवा एकाकीपणाची भावना. जवळचे लोक फक्त स्वार्थासाठी जवळ आले असतील तर त्याचा विचार करा. समूहात असताना देखील तुम्हाला एकटे वाटू शकते, कारण खरी जोडणी होत नाही, खरे कनेक्शन होत नाही. तुमच्या समूहाचा पुनर्विचार करा, ज्या ग्रुपमध्ये तुम्ही आहात त्याचा पुनर्विचार करा. हे नाते तुम्हाला फुलवत आहे की नकारात्मक ऊर्जा देत आहे याचा नक्की विचार करा. एकाकीपणा आणि स्वतःला वेगळे ठेवण्याची प्रवृत्ती, पण यामध्ये भीती असू शकते.
तुम्ही ज्या गटात आहात ते खरंच तुम्हाला मदत करत आहेत का याचा विचार करा. तर हे कार्ड जेव्हा रिव्हर्स येतं टोटली त्याचा अर्थ बदलून जातो. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या जीवनातील संदर्भ. तर हे कार्ड जेव्हा तुमच्यासाठी येते तेव्हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही नवीन लोकांशी जोडले जात आहात का? तुमच्या सध्याच्या मैत्री किंवा समूहात, ग्रुपमध्ये सकारात्मक ऊर्जा आहे का? जर तुम्हाला आधाराची गरज वाटत असेल तर योग्य समुदाय शोधण्याचा हा संकेत आहे का? जर तुम्ही एकटे असाल, एकाकी पडले असाल तर लोकांशी संवाद साधण्याची ही वेळ आहे. नवीन सहकार्य किंवा व्यावसायिक संधी निर्माण होऊ शकतात. तर या कार्डचा काय संदेश आहे हे आता आपण बघणार आहोत. सहकार्य, प्रेम आणि एकत्रित शक्तीला स्वीकारा. योग्य लोक तुमच्या आयुष्यात येणार आहे. जर तुम्ही योग्य समुदायात नसाल तर नवीन नाती निर्माण करा जी तुम्हाला उन्नती देतील. Community कार्ड तुम्हाला सांगते की तुम्ही एकटे नाही आहात. तुम्हाला योग्य लोक, योग्य गट आणि योग्य संबंध सापडतील. लोकांशी जोडलो तरच आनंद आणि यश मिळेल. त्यामुळे स्वतःला ओपन ठेवा, स्वतःचं मन खुलं ठेवा. ऑथर Sandra Ann Taylor यांनी या डेकच्या प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिले आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने म्हणायचंय ॲफर्मेशन. तर हे ॲफर्मेशन मी इथे दिलेलं आहे. I open my life to wonderful people. मोठ्याने म्हणायचंय, आरशासमोर उभं राहायचं आणि म्हणायचंय I open my life to the wonderful people around me. I am making strong and beneficial connections in both my personal and professional life. आता मराठीत मी हे म्हणणार आहे. मी माझे जीवन आजूबाजूच्या अद्भुत लोकांसाठी खुले करत आहे. मी माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात मजबूत आणि लाभदायक नाती निर्माण करत आहे. तुम्हाला हे कार्ड कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.